मुख्यमंत्र्याला या धाराशिव नगरीतून आमचं आव्हान आहे, या समाजानं तुमच्यावरती विश्वास ठेवलाय, तुम्ही कुटुंबाला शब्द दिला, एकही आरोपी सुटणार नाही, सगळे 302 खाली येतील, सगळ्यांना मोका लागल. मराठे म्हणून शांत आहेत. परभणीतल्या somnath suryvanshiला सुद्धा न्याय मिळाला पाहिजे. त्या कुटुंबाला न्याय मिळाला नाही तर आम्ही खांद्याला खांदा लावून त्यांच्या सोबत उभा राहणार आहे. जर या कुटुंबाशी मुख्यमंत्र्यांनी दगाफटका केला, तुमचा सरकारचा कार्यक्रम संपला. आम्ही सहन करू शकत नाही. मला या धाराशिव नगरीमध्ये आल्याच्या नंतर आणखीन एक माहिती मिळाली आणि ती विशेष करून तुम्हाला दोघा तिघाला सांगतो. झोपले का रे आमदार आणि ते सगळे सरकारमधले आमदार जागे व्हा, अवघड होईन का म्हणतो. मग अण्णा लयच पिक्चर बघते का काय नाही, लय दणका असतोय तुमचा, ह्यो व्हाया बदन्या म्हणते व्हाया, याला सोडत नाही वाटतं काहीच. तुम्ही यांना सोडू नका म्हणजे बस, आम्ही आहेत तुमच्या मागं. ओम दादा तुम्हालाही सांगतो, कैलास पाटील दादा तुम्हालाही सांगतो आणि राणा दादा तुम्हालाही सांगतो, स्वामी साहेब तुम्हाला ही सांगतो. आणखीन कोण राहिलं का आमदार? तुम्हाला चौघाला आधी सांगतो. ते संदीप भाई आता हालत नाही रे, ते जात भेद काही नाही, लय ओरिजिनल पिल्लू लागलंय ते. हे काम सांगायचंय म्हणून चौघाचं नाव घेतलंय. तुम्हाला वाटलं असं शेष धरलं होय मी, आणि नाव सांगा शेष धरल्यावर मग इथंच राहत व्हायची मला, एका थोडे बसले का काय का ते जाणण्यासारखं पाहिजे. फक्त कुटुंब व्यासपीठावर, बाकी सगळे खाली. ज्याला बोलायचं त्याने वर यायचं, बोलायचं आणि पुन्हा खाली जायचं, ते एकदम सोपं. जालन्याला काल होतं ना, काय वर तरी कुठं बसून न्याय देता आला पाहिजे. सगळ्यात मागच्या कडेला जरी राहिला ना माणूस तरी जनतेच्या मनात बसायला लागतं. समाज सोडत नाही. व्यासपीठाची त्याची काय गरज आहे? काल जालन्यात होती चांगली प्रथा, फक्त कुटुंब होतं व्यासपीठावर, बाकी कोण नाही.